आपल्याला एक छोटासा प्रयोग करायचा आहे, तो म्हणजे हवेतील ऑक्सिजन तपासणी. यासाठी लागणारं साहित्य, ताट आपल्या घरीच असतंच, मेणबत्ती असते, ग्लास असतो आणि पाणी, फक्त रंगीत पाणी घ्यायचं. सर्वप्रथम काय करायचं तर आपण या मेणबत्ती काय करायची, या ग्लासमध्ये ताटात काय करायची, पेटवून ठेवायची. मेणबत्ती पेटवून ठेवल्यानंतर त्यात आपण रंगीत पाणी टाकूया. कशासाठी रंगीत पाणी टाकायचं आहे तर आपल्याला लक्षात येते हवेतील ऑक्सिजन किती आहे. ह्या पेटवून ठेवलेल्या मेणबत्तीवर काय करायचं आहे, हा ग्लास ठेवायचा आहे. बघा, ग्लास ठेवल्यानंतर काय होतंय, आता पेटती मेणबत्ती पेटते, कारण का त्याला काय मिळतंय, ऑक्सिजन मिळतंय. परंतु जेव्हा मी ग्लास त्याच्यावर ठेवल्यानंतर काय होतंय बघा, जोपर्यंत त्यात ऑक्सिजन आहे तोपर्यंत ती मेणबत्ती पेटत राहते आणि जेव्हा त्यातील ऑक्सिजन संपतो तोपर्यंत ती मेणबत्ती विझते आणि ते पाणी वर जातंय, म्हणजे ऑक्सिजन जेवढं आहे तिथपर्यंत ते पाणी तिथपर्यंत गेलेलं आहे. अशा प्रकारे आपण काय पाहिलेलं आहे तर हवेतील ऑक्सिजनचे तपासणी आपण केलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आपण घरी तुमचा छोटेसे प्रयोग तुम्ही करू शकता.
नको उचलू आता, बस सर.